मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. आज महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण वर्तमानपत्र, मोबाईलचे वेगळी वेगळी ऍप्लिकेशन, त्यांनी एक जाहिरात दिली, जी जाहिरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सिंहासनाधीश पुतळा आहे त्याला पुष्पहार अर्पण करताना मुख्यमंत्री देवाभाऊंचा फोटो आहे. महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या वर्तमानपत्राचं पहिलं पान ही जाहिरात पाहून प्रत्येकाला शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होतात याचा आनंद पण झाला आणि आश्चर्य पण वाटलं महाराष्ट्रातल्या लोकांना की अचानक देवाभाऊंनी अशी जाहिरात का दिली, त्याच्यावर बाकी काहीच टाकलं नाही. म्हणजे सरकार काय सांगू पाहतंय या फोटोच्या माध्यमातून? तर मला असं वाटतं की मुंबईमध्ये जे मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं, सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही बघा कसं आरक्षण देऊ शकलो यासाठी ती जाहिरात दिलेली असेल तर देवाभाऊ सावधान, प्रामाणिकपणे सांगा हे खरंय का? मराठ्यांचं अजूनही समाधान झालंय का? हैदराबाद गॅझेट म्हणजे 100% पुरावा, सातारा गॅझेट म्हणजे 100% पुरावा आणि ओबीसीचं आरक्षण तुम्ही म्हणजे खाणारच नाही, वगळणारच नाही, हे अजून मराठ्यांमध्ये सुद्धा संभ्रम आहे. तो पहिला बाहेर काढा ना. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न जर तुम्ही मार्गा लावला असेल, धनगर समाज हा काय महाराष्ट्राच्या बाहेर राहतो का? किती दिवस झालं धनगर समाज किती वर्षापासून धनगर आरक्षणाची मागणी करतोय. देवाभाऊ, ही छत्रपती शिवाजी महाराजांची जाहिरात देताना तुम्ही अगोदर सारासार विचार करणं अपेक्षित होतं की खरंच आपली नैतिक जबाबदारी आहे का? अजून आपण आरक्षणाचे प्रश्न तसेच प्रलंबित ठेवले. अजून एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न, 2014च्या निवडणुकीच्या विधानसभेच्या निमित्तानं तुम्ही शब्द दिला होता याच धनगर समाजाला. त्या अगोदर बारामतीमध्ये खूप मोठं आंदोलन झालं होतं. तुम्ही काय म्हणाला होता धनगर समाजाला की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतो का? तर केंद्राच्या आणि राज्याच्या सूचीमध्ये धनगर समाज हा ST प्रवर्गामध्ये आहेच, फक्त ते आरक्षण लागू करायचंय, इम्प्लिमेंट करायचंय.
म्हणजे धनगरांना काही स्वतंत्र आरक्षण द्यायची गरज नाही. इतर राज्यांमध्ये जे प्रवर्गामध्ये आहे त्याच प्रवर्गामध्ये महाराष्ट्रात अपेक्षित आहे. लढतोय, भांडतोय, झगडतोय, रस्त्यावर उतरतोय. देवाभाऊंनी दिलं नाही, 2025 उजळलं, तरी पण अजून त्या आरक्षणावर चकार शब्द काढत नाही. ही जी जाहिरात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जसा मराठा समाज आहे तसाच धनगर समाज सुद्धा आहे. मग तुमची नैतिक जबाबदारी धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा मार्गी लावायची. राज्य सरकारचा, मुख्यमंत्री महोदयांचा मराठा समाज जेवढा जवळ आहे तेवढाच धनगर समाज सुद्धा आहे. जर मराठा आरक्षणाचा प्रश्न देवाभाऊंना वाटत असेल की आम्ही मार्गी लावला, मग धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सरकार कधी मार्गी लावणार? तुम्ही आत्ताच अशी जाहिरात देऊ शकत नाही. सरकारची नैतिकता कधी, ज्यावेळेस सगळ्या समाज जो मागतोय, भांडतोय, झगडतोय, तुमच्या शासन दरबारी आवाज उठवतोय, ती मागणी पूर्ण केल्यानंतर तुम्ही महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हा. खरं तर नुसतं पेपरला जाहिराती देऊन नाही, रायगडावर जाऊन तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर त्यांच्या चरणी जाऊन नतमस्तक व्हा, महाराष्ट्राला आनंद वाटेल. पण तुम्ही अजून मागण्याच पूर्ण करत नाही. महाराष्ट्राचा प्रश्न मार्गी आहे, लागलाय का तो? अपूर्णच आहे ना. म्हणजे धनगर समाजाच्या दोन चार नेत्यांना एखादं चॉकलेट द्यायचं, ते चघळत बसणार. मराठ्यांचे काही नेते जवळ करायचे, त्यांना त्यांच्या सोयीनं खुश करायचं, तेही गप्प बसणार. आणि तुम्ही मात्र जाहिराती द्यायला मोकळे. हरकत नाही, पण प्रश्न मार्गी लागलाय का एकदा अभ्यासकांना, विचारवंतांना, समाजासाठी झगडणाऱ्या लोकांना विचारा ना. ह्या जाहिराती काय सिद्ध करतात की तुम्ही काहीतरी दिलंय. खरंच सांगा हो, छातीवर हात ठेवून, ते हृदय तरी तुम्हाला आवाज दिला आतून, खरंय की खोटं आहे, मनाला तरी पटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राच्या मनामध्ये, समाजाच्या मनामध्ये ज्या मागण्या आहेत त्या तशाच प्रलंबित आहेत. काय धनगर समाजाची मागणी आहे? तुम्ही 2014च्या पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होता ना, नाही दिलं. धनगर समाजाचं आरक्षण तर तुम्हाला स्वतंत्र द्यायचं नाही. केंद्राने जे दिलंय इतर राज्यांमध्ये ते फक्त महाराष्ट्रात, जसं केंद्राच्या सूचीत 32 नंबरला आहे धनगर समाज ST मध्ये, तसंच महाराष्ट्रात सुद्धा आहे. ते फक्त इम्प्लिमेंट करायचंय.
काही नेत्यांना हाताशी धरून फक्त वेगळ्याच पुड्या सोडायच्या आणि मुख्य मागणीपासून भरकटून टाकायचं आणि त्यांना मिळूच द्यायचं नाही, हा शुद्ध फसवेपणा म्हणजे महाराष्ट्रातली जनता का सहन करते हे माहित नाही, पण खोट्या जाहिरातीतून महाराष्ट्रातल्या जनतेला फसवण्याचा नैतिक अधिकार देवाभाऊंना अजिबात नाही. कारण अजून सरकारनं मग ते हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, ज्याच्यावर तुम्ही छत्रपतींच्या चरणी नतमस्तक झाले, त्या अगोदर समाजाला ते मिळतंय का? ओबीसींना तुम्ही काय सांगताय? धनगरांबद्दल तुमचं काय मत आहे? देवाभाऊ हे तुम्हाला स्पष्ट करावं लागेल. जनता भोळी बाबडी आहे हो, आज बघेल उद्या विसरून पण जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर मराठ्यांना खुश करायचं असेल तर याचा विचार झाला पाहिजे. शेवटी उद्या 10 तारखेला न्यायालयामध्ये हा सगळा प्रश्न मार्गी लागेल, म्हणजे ज्यावेळेस मांडला जाईल त्यावेळेस तिथं काय होतंय हा अजून पुढचा विषय. त्याच्या अगोदर तुम्ही जाहिराती देऊन तुमची लोक सगळीकडे बघा आमचे देवाभाऊ देवाभाऊच करू शकतात, देवाभाऊच सगळ्या समाजासाठी असं सांगतायत, पण तसं नाही. ते नेत्यांचे असतील, नेत्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आले असतील, समाजाच्या नाही. म्हणून तुम्ही अगोदर रायगडावर जा, शिवाजी महाराजांचरणी नतमस्तक व्हा, तुम्हालाही आनंद वाटेल, रायगडालाही आनंद वाटेल. राज्याचा मुख्यमंत्री आपल्या राजधानीमध्ये आला, पण त्या समाजाला त्याचा हक्क अधिकार दिल्यानंतर, नाहीत हक्क अधिकार दिलेले अजून, संघर्ष करतोय, भांडतोय, लढतोय, हे कळतच नाही हो सरकारला. आणि जे पूर्वी या देवाभाऊच्या आसपास जे आता फिरतायत, पूर्वी काही लोक मराठा आरक्षणासाठी सुद्धा भांडायचे, आता चकार शब्द काढत नाहीत. काही लोक धनगर समाजासाठी हेलिकॉप्टरनं फिरायचे, आता चकार शब्द काढत नाहीत. कारण हे सगळे चॉकलेट प्रेमी आहेत. समाजाने काय केलंय हो? आणि मग ह्या गोष्टी जर पूर्ण होत नसेल तर मग ह्या जाहिरातीचा उपयोग काय? ह्या जाहिराती तशा तत्वतः समाजाला फसवणार आहेत असं माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे. म्हणून मी या विषयावर बोललो. बाकी जनता सुज्ञ आहे, कारण जनतेला हे सगळं कळतंय.